मस्त इथं माझी देवांची आंघोळ घालून झाली, देवपूजा झाली, देवांना फुलं वाहिले आणि एकदम छान आणि प्रसन्न वाटतं देवांची आंघोळ वगैरे घातल्यानंतर. त्याच्यामुळेच आहे ना मी लवकर उठते, खास करून देवांची आंघोळ घालण्यासाठी, देवपूजेसाठीच लवकर उठते. तर छानपैकी इथं माझी देवपूजा वगैरे झाली आहे आणि आता हे देवांचं पाणी वगैरे झाडांना घालून देते. तर बघा, मी दररोज देवांची आंघोळ घालते. हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, आता सकाळचे 7 वाजले. इथं माझी देवांची आंघोळ झाली, देवपूजा वगैरे झाली, तुळशीला पाणी घालून झालं, सूर्याला पाणी घालून झालं आणि आता व्हिडिओला सुरुवात केली. सकाळीच आज म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात करूया. तर आता आहे ना हे कालचे देवांचे फुलं होते, हे काढून घेतले, तर आता हे निर्माल्य म्हणून तयार झाले. तर हे न इकडे तिकडे टाकता फेकता किंवा पाण्यात पण न सोडता, पाण्यामध्ये सोडलं तर कसं पाणी पण खराब होतं. त्याच्यामुळे मग मी हे फुलांचं काय करते, हे निर्माल्याचं एका कुंडीमध्ये टाकते, म्हणजे त्याच्याने खत पण तयार होतं आणि ते फुलं इकडे तिकडे जाती नाही आणि त्यांची फेकझोक पण होत नाही. आणि जे देवांचं आंघोळीचं पाणी असतंय ना ते पण मी एखाद्या कुंडीमध्ये झाडाला घालते. कसं देवांच्या आंघोळीचं पाणी पण पायंदळी वगैरे गेलं नाही पाहिजे, इकडे तिकडे फेकलं नाही पाहिजे. तर ते पण आहे ना मी कुंडीमध्ये टाकते झाडांना. तर असं. आणि तुम्हाला घरामध्ये किचनमध्ये सगळा धूर धूर दिसत असेल तर इथे बघा, धूप आणि अगरबत्ती लावेल आहे ना, दिसली का? धूप आणि अगरबत्ती लावली आहे ना, तर त्याचा धूर झालाय. आणि मला धूप खूप आवडते, प्रचंड आवडते. ते धूपवरती आहे ना मी भीमसेन कापूर टाकते, म्हणजे धूप आहे ना एकदम छान पेटतो. तर मला आहे ना असं घरातलं वातावरण असं खूप आवडतंय, मस्त धूर वगैरे, म्हणजे असं वाटतं का आपण मंदिरामध्येच राहतो आणि आपलं घर पण हे एक मंदिरच आहे, कारण त्यामध्ये आपण राहतो, घरात माणसं सर्व काही राहतात, त्याच्यामुळे आपलं घर पण एक मंदिर आहे. आणि ते घर कसं मंदिरासारखं ठेवायचं हे सर्व काही आपल्या लेडीजच्या हातामध्ये असतंय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे कालचे घासलेले भांडे, आता फक्त माझा चहाच झालाय. हे बघा, एकदम लहान पातेल्यामध्ये चहा केला होता, चहा झालाय. हे सगळे भांडे लावून वगैरे देते. हे बघा कसे भांडे. आज मला आहे ना माठ पण स्वच्छ करायचा आहे, तर तो रिकामाच आहे. आणि घर बघा कसं धूर धूर धूर, असं मला आवडतंय.
आज सोफ्याचे कवर बदलले, तर जे आधीचे टाकलेले होते ते धुवायला टाकले आणि हे आता दुसरा नवीन जोड टाकला आहे सोफ्यावरती. तर ह्या कवरचा जोड आणि फर्निचरचा पडद्यांचा सेम मॅचिंगच दिसतो ना, तर खूप छान वाटतंय. हे आहेत काजळे सर, म्हणजे माझ्या दीदी आधीच्या शाळेचे प्रिन्सिपल सर. तर सरांची बदली झाली, माझ्याच घराशेजारी राहत होते. तर मॅडम आणि सर आज आले आम्हाला भेटायला. आता ते सामान वगैरे त्यांनी पॅक करून पुढे पाठवून दिलं. तर मग त्या म्हणे का चला आपण भेटून येऊ, तर आले भेटायला. आणि मॅडम माझ्याकडे यायच्या बसायला वगैरे, कारण त्यांचं ना इथं कोणी ओळखीचं नव्हतं, फक्त एकमेव मीच ओळखीची होती. तर त्याच्यामुळे ना ते यायच्या आमच्याकडे, माझ्याकडे त्यांना वेळ मिळाला किंवा त्यांना वेळ राहायचा पण मला नसायचा वेळ, मी ऑफिसमध्ये राहायचे. त्यांचा फोन वगैरे यायचा तुम्ही कुठे विचारायला, का मी ऑफिसमध्ये राहायचे. जर मी घरी असले तर त्या यायच्या बसायला. तर आज त्या निघाल्या, त्यांना हळदी कुंकू दिलं. आता त्यांची बदली त्यांच्या गावाला झाली आहे, कोपरगावला. तर ते डायरेक्ट त्यांच्या घरी गेल्या. तर त्या म्हणे का मी घरी गेल्यानंतर पण तुमचे व्हिडिओ बघत जाईल आणि तुमच्यापासून आहे मला खूप काही काही शिकायला मिळालं, स्वच्छता, टापटीपणा. कारण त्या इथं आल्या ना माझ्याकडे का आमचा हाच विषय राहायचा, घराविषयी, घर कसं ठेवायचं कसं नाही. तर त्या मला सांगायच्या का मी माझं पण घरी आहे ना असं ठेवते तसं ठेवते. तर आता एवढे दिवस त्या रेंटनी राहायच्या, तर आता त्या स्वतःच्या त्यांच्या घरी गेल्या. त्याच्यामुळे त्या म्हणे का मी पण आहे ना आता तुमच्याकडून खूप काही शिकून चालले, त्याच्यामुळे मी पण असं करील घरी गेल्यानंतर तसं करील. तर खरंच खूप छान वाटलं. 3 वर्ष मॅडम इथं होत्या. तर आता आम्ही नाही तर फोटो वगैरे काढले, व्हिडिओ पण काढले आणि माझ्याकडे यायच्या कधी कधी त्या बसायला ना, तर छान वाटायचं. कारण आहे ना त्यांच्याकडून आहे ना खूप काही शिकण्यासारखं होतं. मला खूप सांगायच्या का असं करायचं ते तसं करायचं, म्हणजे शिकवायच्या. आणि आमचं बसल्यानंतर आहे ना अशा चांगल्या गप्पा राहायच्या, काय केलं पाहिजे कसं केलं पाहिजे. तर त्यांना मी पोचून दिलं, गाडीपर्यंत गेले, त्या गेल्या आहे. आणि आता इथे मी गुलाबजाम बनवायला सुरुवात केली आहे. स्वयंपाक पण चालू आहे माझा एकीकडे, वरण भाताचा कुकर झाला आणि आधीला खायचे होते गुलाबजाम. तर बरेच दिवस झाले गुलाबजामचं पॅकेट आणून ठेवलं होतं. तर मग म्हटलं चला आता ना इथे मी गुलाबजाम बनवून घेते. तर दुधामध्ये गुलाबजामचं पीठ भिजवून घेतलं ना का गुलाबजाम एकदम खायला टेस्टी लागतात. तसं पाण्यामध्ये भिजवलं ना का ते एवढे काही छान लागते नाही, पण कधीही गुलाबजामचं पीठ भिजवताना दुधामध्ये भिजवायचं. तर हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि इथे ना छोटे छोटे बॉल करून घेते गुलाबजामचे, म्हणजे तळण्यासाठी.
इथं बघा माझा किचनवरती किती भरलेला आहे. निम्म्याच्या वरती स्वयंपाक झाला आहे. वरण भात झाला आहे कमीत कमी 5-7 वेळेस तर चहाच झाला आहे. त्याच्यामुळे ना किचनवर चहाचे जास्तीत जास्त भांडे आहेत. तर चला आजचा वार आहे शनिवार आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुलाबजाम तळताना नेहमी कमी गॅसवरच तळायचे. फुल गॅसवर तळले ना का ते पटकन जळून जातात आणि मध्ये पीठच राहतं, म्हणजे कच्चे राहतात. तसे कमी गॅसवर तळले ना का एकदम खरपूस आणि छान असे तळले जातात. तर इथं मी असे कमी गॅसवर आहे ना झाऱ्यामध्ये घेऊन हळूहळू सर्व गुलाबजाम तळून घेतले. तर मस्त असे गुलाबजाम तयार झाले. माझा स्वयंपाक पण झाला. हो देते. पालकची भाजी बनवली, इथंच बसा. भात, वरण, गुलाबजाम आणि पोळ्या. तांब्याचा हंडा घासून काढला. तर तांब्याच्या हंड्यावर आहे ना एक देवाची ताट मी झाकण ठेवते, कारण ती ताट आहे ना मी देवासाठी वापरत नाही, जरा लहान आहे. तर मग तसा सेटचे सेट छान दिसतो तांब्याच्या हंड्यावरती. त्याच्यामुळे ना ते झाकणी आणि हंडा व्यवस्थित स्वच्छ घासून काढला, तो पुसून घेतला. कोरडा केला ना का मग तांब्याच्या भांड्यांवर डाग पडत नाही आणि ओलेच ठेवले ना तर ते पाण्याचे डाग सर्व काही पडतात. त्याच्यामुळे ना तांब्या पितळाचे भांडे घासल्यानंतर लगेच कोरडे करून घ्यायचे किंवा उन्हामध्ये कोरडे करून ठेवायचे, म्हणजे ते बरेच दिवस व्यवस्थित राहतात. तर आता इथं किचन जेवण वगैरे आमचे झाले. आता किचन काउंटर व्यवस्थित स्वच्छ घासून घेते. पूर्ण काउंटर रिकामा केला आहे आणि एकदम मस्त घासून घेते.
घरातले दिवसभर कामं चालूच, त्याच्यामुळे ना मग केस वगैरे काही विंचरायला वेळच नाही मिळाला.
तर मग म्हटलं चला आता जेवण झाले, फक्त शेवटचं किचनच आवरायचं राहिलं आहे.
आणि म्हटलं जाऊ दे चला, सगळं काही काम आवरून आणि निवांत केस वगैरे विंचरीत.
आणि आज मी काही केस विंचरेल नाही, गंध पावडर काहीच केलेली नाही, तशीच आहे सकाळपासून. आणि किचन काउंटर टॉप आहे ना माझा ब्लॅक कलरचा आहे, त्याच्यामुळे ना खूप मस्त जसा घासला ना तशी त्याला शाईन येते आणि तेवढा सुंदर दिसतो. त्याच्यावर आहे ना असे एकदम बारीक अशी चमक पण आहे. तर साईडला मी पट्टी लावलेली आहे किचन काउंटरला ना, त्याच्यामुळे किती किचनवर पाणी असलं ना तरी ते पाणी खाली फर्निचरवर किंवा खाली फरचीवर येत नाही. आणि किचन ओटा वगैरे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आहे ना मग ते पाणी मी असं वायफरनी काढून घेते. तर माझ्याकडे जे वायफर आहे ना ते पण एकदम पातळ आहे. बघा आपण वायफर घेताना आहे ना जे असं जाड असतं, काही काही वायफर आहे ना असे बोटासारखे जाड असतात ना, ते नाही घ्यायचे, त्याच्याने ना व्यवस्थित पाणी नाही निघल्या जात. तसं माझ्याकडचं आहे ना एकदम पातळ आहे, असं ब्लेड पानासारखी त्याला पातळ अशी धार असते. तर ते वायफर वापरायचं किचनवरती, म्हणजे सर्व काही किचनवरचं पाणी निघून जातं आणि किचन एकदम कोरडा होतो. मग वरवर पुसला ना तरी पण एकदम छान.
किचन ओटा घासल्यानंतर नेहमी स्वच्छ कोरडा करून घ्यायचा, नाहीतर आपण तो एवढा वेळ काढून घासतो वगैरे ना, तर त्याचा काहीच उपयोग होत नाही, कारण ते पाण्याचे ना मग डाग डाग दिसतात. सुकल्यानंतर आहे ना, तुम्ही बघा एखाद्या दिवशी किचन पुसू नका, कोरडा करू नका, का सर्व किचनवर आहे ना पाण्याचे डाग डाग दिसतात आणि एकदम खराब दिसतो. त्याच्यामुळे नेहमी किचन ओटा असा क्लीन आणि स्वच्छ ठेवायचा. मधलं वीट बांधकाम चालू झालं आहे. सहाची वीट लावली आहे, म्हणजे सिंगल वीट, मोठी वीट आहे ही. आणि हे बघा, एवढी भिंत झाली आहे. ही चारची वीट असते, ही वीट चारची आणि ही आहे सहाची. ठोकळा वीट, मातीची ठोकळा वीट त्याला बोलतात. हे बघा कसं बांधकाम वगैरे चालू झालं आहे. आज सुट्टीचा दिवस आहे, तर मस्तपैकी खुर्च्या टाकून निवांत बसले मंडळीवरती.
त्याला शिकवायला घेतलंय.
<laughs> आधीला शिकवायला घेतलंय. माझं बाळ, हां, माझं बाळ क्लासवरून आलंय. काय रे दादा, क्लासवरून आलाय, जेवण केलं. MSCITचा क्लास लावलाय त्याला, तो जाऊन आला क्लासवरून. पाण्याची बाटलीच नाही आणायचं लक्ष राहिलं, लय तहान लागली. हा एक थर वरती घेतला का याच्यापेक्षा? हां.
काय करतो?
आता इथं घराचं काम सुरू झालं आहे, तर आमचे साहेब पूर्ण वेळ घराच्या कामावर, सकाळपासून खुर्ची टाकून वरतीच बसले. घराचं काम चालू असलं ना का मग ते घरामध्ये किंवा बाहेर इकडे तिकडे, असं पण बाहेर तर अजिबातच नाही, पण सुट्टी असली ना का मग पूर्ण वेळ हा घराच्या कामावर देतात. मग कुठे काय चालू आहे, काय नाही, कमी जास्त पाणी, बोर चालू करणं वगैरे सर्व काही बघतात. तर काम चालू आहे. आता 3 दिवस तर घरातून ते हलणार नाही काम चालू असल्यामुळं. आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.
बस का?
लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.